साहेब, काय सांगाल, काल पक्षप्रवेशाच्या वेळेला आपण पुन्हा एकदा राष्ट्रवादी म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीबद्दल आपल्या मनातली दगदग ही बोलून दाखवलेली आहे. खूप अगदी कडक शब्दामध्ये नाव न घेता तटकरेंवरती आपण निशाणा साधलाय. काय नक्की चाललंय, काय मनात आहे आपल्या आणि कसा त्याचा इफेक्ट आपल्या मतदारसंघावरती होईल वाटतंय?
आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की अडीच वर्षापूर्वी जो ऐतिहासिक निर्णय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्या चाळीस आणि दहा अपक्ष अशा पन्नास आमदारांनी एकत्रपणे येऊन जो दोन हजार एकोणीसला जनतेचा कौल महायुतीला देण्यात आलेला होता, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्रपणे त्या ठिकाणी निवडणुका लढलेल्या होत्या आणि जनतेने त्या महायुतीला कौल दिलेला होता. परंतु त्यावेळेस आदरणीय त्यावेळचे आमचे मुख्य नेते आणि आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी जो निर्णय घेतला की आघाडीबरोबर त्या ठिकाणी काँग्रेसबरोबर राष्ट्रवादीबरोबर जाण्याचा निर्णय त्यावेळेस घेण्यात आलेला होता. हा निर्णय आम्हाला कोणालाही मान्य नव्हता, म्हणून आम्ही साऱ्यांनी एकत्रपणे येऊन अडीच वर्षापूर्वी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निर्णय घेतला. परंतु हा निर्णय घेतल्यानंतर भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये सहभागी झाले, ते आमच्याबरोबर कायमस्वरूपी पारंपरिक असणारी त्यांची आमची युतीच आहे. परंतु राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाला सुद्धा या सत्तेमध्ये सहभागी करून घेण्यात आलं. आम्ही ते सुद्धा मोठ्या मनाने त्या ठिकाणी साऱ्यांनी आम्ही त्या ठिकाणी ॲक्सेप्ट केलेला आहे. परंतु राज्यामध्ये परिस्थिती ठीक असताना सुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये मात्र आपण साऱ्यांनी पाहिलं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रायगडची सीट किती धोक्यात होती आणि कशा पद्धतीने शिवसेनेच्या आमदारांनी, भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी प्रामाणिकपणे काम करून ती सीट खेचून आणली, निवडून आणली. महायुतीचा धर्म त्या ठिकाणी पाळला गेला. परंतु आज अशी परिस्थिती झालेली आहे का त्यांचा हात दगडाखालून निघालेला आहे आणि त्यांनी पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघामध्ये अजित पवार गटांच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी अपक्ष राहा किंवा तुम्ही कोणत्याही पक्षात जा, परंतु त्या ठिकाणी तुम्ही निवडणूक लढा असे जवळजवळ आदेश जिल्ह्याच्या नेतृत्वाने त्यांना या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि म्हणून महायुतीचा धर्म पाळायचा नाही, महायुतीचा निधी वापरायचा, महायुतीबरोबर एकत्रपणे राहून पाठीत त्या ठिकाणी खंजीर खुपसण्याचं काम जिल्ह्याच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांकडनं सुरू झालेलं आहे. आणि म्हणून मी जाहीरपणे काल काल त्या ठिकाणी माझी नाराजी त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.